Chhatrapati sambhajinagarमध्ये महिला कीर्तनकाराची आश्रमात दगडानं ठेचून हत्या केल्याची एक धक्कादायक घटना घडली आहे. chinchangav परिसरात आज सकाळी 10:30च्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. हरिभक्त परायण संगीताताई अण्णासाहेब पवार असं त्यांचं नाव आहे. संगीताताई पवार या chinchangav इथल्या सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रमात राहत होत्या. आज सकाळी आश्रमातील मंदिरातील पुजारी शिवाजी चौधरी हे नेहमीप्रमाणे मंदिरात पूजेसाठी आले होते. त्यांनी संगीताताई पवारांना आवाज दिला, मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्यानं मंदिराशेजारी असलेल्या शेडमध्ये जाऊन त्यांनी बघितलं असता त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. दरम्यान त्यांची हत्या का आणि कुणी आणि कशासाठी केली आहे हे अजून अस्पष्ट आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी krishna kende. कृष्णा, अतिशय धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हरिभक्त परायण संगीताताई महाराज यांची दगडानं ठेचून हत्या करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून तपास सुरू झालाय का? या संदर्भातले अधिकचे काय अपडेट्स मिळत आहेत?
अत्यंत निर्घृणपणे ही हत्या करण्यात आलेली आहे. दगडाने ठेचून हत्या केली आहे. हत्येचं कारण अजून समजू शकलेलं नाही. पोलिसांच्या DYSP आणि इतर अधिकारी या सगळ्या प्रकरणाचा तपास करत आहेत. पोलीस घटनास्थळी आहेत. स्थानिक आमदार देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणात श्वान पथक देखील दाखल झालं आहे. आणि का नेमकी एवढ्या निर्घृणपणे हत्या करण्यात आली याबाबत अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही. मात्र त्या सगळ्या प्रकरणाचा या ठिकाणी पोलीस शोध घेत आहेत आणि त्या आश्रमामध्ये राहत होत्या आणि सकाळी ज्यावेळेस पुजारी त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळेस त्यांना त्या रक्ताच्या थारोळ्यात पाहायला मिळाले.
बर
त्यांनी पोलिसांना फोन देखील केला.
बर
आता या सगळ्या प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत. होते.
नक्कीच कृष्णा, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.